जुन्या वादातून पिंप्राळा हुडकोत तरुणाची निर्घृण हत्या, 6 जण गंभीर जखमी.
24 वर्षीय तरुणाचा कौटुंबिक वादातून खून करून हल्ला करून खून झाल्याची घटना घडलेली आहे.
जळगाव शहरातील पिंप्राळा हुडको परिसरात झालेल्या जुन्या वादातून घरातील कुटुंबावर चॉपर आणि कोयत्याने प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना रविवारी 19 जानेवारी रोजी सकाळी 8:30 वाजेच्या सुमारास घडली आहे. या प्राणघातक हल्ल्यात मुकेश रमेश शिरसाट वय 26 राहणार पिंप्राळा हुडको जळगाव या तरुणाचा मृत्यू झाला आहे, तर त्याच्या कुटुंबातील इतर 6 जण गंभीर जखमीचे झाल्याचे घडले आहे. जखमी झालेल्यांना जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या घटनेमुळे परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाल्याचे पाहायला मिळाले. ही घटना घडल्यानंतर सहाय्यक पोलीस अधीक्षक संदीप गावित, स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बबन आव्हाड यांच्यासह रामानंद नगर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेतली. या घटनेनंतर काही संशयित आरोपींना अटक करण्यात आली असून रामानंद नगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे, अशी माहिती सहाय्यक पोलीस अधीक्षक संदीप गावित यांनी दिली आहे.
येत होता तो आला आणि डायरेक्ट काय बघतो म्हणे माझ्याकडे, मग बघून म्हणे बघ तू बघ मला म्हणे बघू नको म्हणे माझ्याकडे.
हा. हा.
लगेच पाच सहा भाऊ आले, त्यांना मारणं चालू कर दिलं मला घरपाशी.
कोणी कोणी केलं असं?
अश्विन, बबलू, सतीश केदार.
अश्विन कोण?
तो अश्विन ज्यानं मारलंय त्याला, ज्यानं मारायला मला पूर्ण नाव माहिती नाही त्याचं.
कोण? हे पूर्ण नाव काय? पूर्ण नाव. बर, अजून?
सतीश केदार, दर्शन, बबलू, बबलू गांगले येन.
आडनाव?
तो वरे राहतो, तो वरे बी राहतो गच्चीवर काय ते.
मग हा त्याचं बी नाव बबलू जे
कशावरून वाद झाले?
पायावरून मला म्हणा काय माझ्याकडे काय बघतोय म्हणे. तिच्याहून ते पुरे आले आणि मारलं मला डायरेक्ट.
कुठे झालंय?
तो कंप्लेंटचा कागद दावतून कंप्लेंट करेल होती ते ठाणे अंमलदारनं.
कंप्लेंट बी करायला ते मी
कुठे कुठे झालंय?
पिंपराळा.
बुद्धोसात पिंपरा हुडकू.
बर बर, म्हणजे फक्त पाड्यावरून वाद झाला. आणि हे वारलं याचं नाव काय?
मुकेश शिरसाट, मुकेश शिरसाट.
बरोबर. आणि कशामुळे त्याला मारलं?
ते मला माहिती नाही.
तो कोण आहे तुमचा?
माझा भाऊ आहे.
सख्खा भाऊ आहे?
नाही, असं काकाचा भाऊ आहे.
बर बर, त्याला केव्हा मारलं?
सकाळी मारला दादा, मी त्याचे वडील आहे.
सकाळी त्यांचे
असं आहे का?
हां.
बर बर, तुझं नाव काय मित्रा?
नकुल मनोहर वाघ.
आज सकाळी 8:30 वाजता रामानंद नगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पिंप्राळा हुडको या परिसरात मुकुंद शिरसाट या 24 वर्षीय तरुणाचा कौटुंबिक वादातून खून करून हल्ला करून खून झाल्याची घटना घडलेली आहे. त्या अनुषंगाने आता गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. त्यातील संशयित आरोपींना देखील ताब्यामध्ये घेण्यात आलेला आहे आणि पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे.
स्पॉटवर नाही, SPB sir आहेत आणि PSI स्पॉटवर आहे आणि आम्ही इतर स्टाफ सगळा.